चलो जरा उठो जरा, देशभक्ति से भरा नेतृत्व है बुला रहा, जो झुक न जाने ना कभी, हर फैसला जो ले अभी जो।
नमस्कार प्रेक्षकांनो, FINAL POINT Nashik NEWS मध्ये आपलं स्वागत असेल. पिंपळगाव नगर परिषदेचा 21 तारखेला निकाल लागल्यानंतर अचानक फार मोठे बदल हे जनतेच्या दृष्टीस पडले. तर असाच एक नगरसेवक जो निवडून आलाय, ज्याचा प्रवास आपल्याला जाणायचा आहे, हा नगरसेवक ज्याचा एक वडापावचा गाडा ते नगरसेवक, हा प्रवास कसा होता आपल्याला जाणायचा आहे, तो कुठं वास्तव्याला आहे हे देखील आपल्याला बघायचं आहे आणि संपूर्ण त्याच्या संघर्षाची गाथा आपल्याला जाण्याची. चला आपण आपल्या या प्रवासाला सुरुवात करूया. पिंपळगाव बसवंतच्या देवीच्या माथ्यावरचं हे जे नगर आहे अंबिका नगर, अंबिका नगरमध्ये आपण येऊन पोहोचलेलो आहे आणि आपण आता थेट नगरसेवक ज्ञानेश्वर निवृत्ती जोगारे यांच्याकडे आपण जातोय आणि आपण सर्व त्यांची आपल्याला गाथा देखील जाणून घ्यायची. या आपण आता थेट ज्ञानेश्वर जोगारे यांच्या घरातून थांबलेलो आहे. आपण एकंदरीत सगळी घराची परिस्थिती बघितल्यानंतर आपल्याला लक्षात की किती सर्वसामान्य घरातून हा नगरसेवक पदासाठी उभा राहिलेला उमेदवार आहे. नमस्कार ज्ञानेश्वर, आपलं FINAL POINT मध्ये स्वागत असेल.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर निवृत्ती जोगारे.
बरं ज्ञानेश्वर भाऊ, सर्वप्रथम FINAL POINTच्या वतीने आपलं खूप सारा अभिनंदन. आपण चांगल्या मताने निवडून आलात.
धन्यवाद.
संपूर्ण लक्ष देखील आपल्याकडे लागलेलं होतं नगर परिषदेच्या माध्यमातून. मग साधारणतः आपली सगळी माहिती येतात, एक वडापावचा गाडा हे सर्व असताना एक वडापावचं काम करता का वडापाव ते नगरसेवक, हा सगळा प्रवास कसा होता आणि राजकारणात येण्याच्या मागचा उद्देश काय होता?
सर्वप्रथम मी सगळ्यांना नमस्कार करतो. तर चांगलं होतं असं दुकान चालताना व्यवस्थित चालायचं, एकदम व्यवस्थित. पण नंतर असं असताना मोठा बंधू याचं निधन झालं अपघाती जवळके गावात, जवळके वणी. आणि त्याच्यानंतर असं असताना मम्मीचं पण एक वर्षाने निधन झालं.
अच्छा, कुटुंबात एकामागे एक दोन आघात झाले तुमच्या, भाऊ वारला, आई वारली.
हो, आई वारली.
बर, ठीक.
त्याच्यानंतर मग सगळी जबाबदारी माझ्यावर आली. वडील पण माझे जास्त वयस्कर आहे थोडे आणि ते पण जास्त हे नाहीये,
बर, अच्छा,
ते सध्या आता आत्यांकडेच राहतात.
बर. मग कुटुंबाचा समतोल साधता साधता एक तारेवरची कसरत होतीच आपली.
हो हो
मग आपण नंतर इथं कुठेतरी आपलं दुकान पण चालू झालं.
हो.
वड्याचं दुकान चालू झाल्यानंतर मग राजकारणाकडे येण्याचा कसा उद्देश, मग नेमकं काय वाटलं, कसं आलं पाहिजे राजकारण?
राजकारणाचं येण्याकडं असं झालं का इथं आता त्याच्यानंतर आपण सर्वांसोबत एकदम हसून खेळून राहतो ना, तर मग कधी पाणी नाही आलं तर मग त्यांना फोन करणे, नंतर मग गटरी साफसफाई का कोणी नाही आलं कर्मचारी तर त्यांना पण आपण एकदम गोडीत बोलल्यानंतर मग ते पण काम करून घ्यायचं.
अच्छा अच्छा अच्छा. प्रभाग क्रमांक 1 मध्ये आपली उमेदवारी ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस तिथल्या लोकांचा संपूर्ण तुमचा संघर्ष कसा होता?
एक नंबर वार्ड जेव्हा हे झालं ना, तर एक नंबर वार्डमध्ये आमचा अंबिकानगरचा जो रस्त्याच्या दक्षिण बाह्य बाजूचा जो भाग आहे ना, तो आमचा एक नंबर वार्डमध्ये आला.
बरोबर.
त्याच्यानंतर मग आम्ही याद्या चेक केल्या त्या पूर्ण वार्डच्या. पूर्ण वार्डच्या याद्या चेक केल्यानंतर संपूर्ण यादीमध्ये भरपूर जे लोक होते ते सगळे ओळखीचे वाटले. त्याच्यामुळे मला पण असा आनंद झाला आणि मी फॉर्म भरायच्या अगोदर सगळ्यांशी संपर्क केला, भरपूर जणांशी. मला एक नंबर वार्डमधून उमेदवारी मिळते तर मी करू का नको? त्यांना पण आनंद झाला. त्यांनी पण मला प्रोत्साहन दिले का कर नक्की, तू आपला माणूस आहे आणि आम्ही तुम्हाला नक्की निवडून देऊ.
मग यामध्ये जे तरुण असतील, वयोवृद्ध असतील, यांची भूमिका कशी, यांनी काय काय काम केलं, कसा सपोर्ट केला तुला?
ज्येष्ठांचे आशीर्वाद लाभले आणि तरुण वर्गाने तर खूप मदत केली, जेणेकरून आपल्याला जास्त मला माहीत पण नव्हतं का संतोषी मातानगर झालं, इतर ठिकाणी पण झालं. त्यांनी त्यांनी माहिती काढली तिथं एक नंबर वार्डमध्ये यांचं मतदान तिथं का ज्या काही बिल्डिंग आहे तर तिथं लिफ्ट तर बंद आहे, पण आम्ही वर एक मतदारासाठी वर सीड्यांनी गेलेलो ते. हो.
म्हणजे प्रचंड मेहनत घेतली प्रत्येक उमेदवारापर्यंत, मतदारापर्यंत पोहोचले.
हो, प्रत्येक उमेदवारापर्यंत गेलेलो आहे आम्ही.
प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचले.
आणि त्यांच्याकडून भरपूर प्रेम मिळाला.
अच्छा, कर स्टॉप एक मिनिट. ज्ञानेश्वर, आता मला एक सांगा की तुम्ही अनेक गोष्टी निवडून येण्याच्या आधी आश्वासित केल्या होत्या प्रभाग 1 मध्ये. मग आता सध्या काय काय समस्या इथं मूळ समस्या आहे आणि आपण त्यावर कसं कसं काम करणार आहोत?
इथं बघितलं गेलं तर इथं गटरींचं पण समस्या आहे, त्याच्यानंतर पाण्याची पण समस्या आहे भरपूर आणि त्याच्यानंतर लाईटीची पण आहे आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हटलं तर इथं शौचालय नाही, जे लेडीज आणि जेंट्स दोघांसाठी पण नाही आहे.
स्वच्छ.
तर ते सगळ्यात अगोदर तेच काम करायचं आहे शौचालयाचं. त्याच्यानंतर मग जे गटरी ओपन फेसमध्ये आहे ना, ते आपण आहे ना भूमिगत करून टाकू पूर्ण.
हा हा बर. अच्छा. आणि जो घरकुलाचा विषय तुम्ही सगळ्यांनी सांगितलं होता प्रचार दौऱ्यात, मग घरकुलच्या बद्दल
घरकुलाचं पण करायचंय. घरकुला ज्यांना ज्यांना गरज आहे ना घरकुलाचा, त्यांना नक्की आम्ही घर देणार. आणि मागाल त्याला नळ पाहिजे, त्याला नळ.
पाहिजे.
हो, त्याला नक्की तेवढं तर फिक्स.
एक मिनिट. एकंदरीत आपली जबाबदारी वाढलेली आहे. मग आपण आता जनतेला जे आहे, जनतेने आपल्याला निवडून दिलं, सर्व निवडून दिलं, मग याच्या समस्येवर आपण आता भविष्यात कसं आणि काय सगळं काम असणार आहे आपलं?
या समस्यावर आहे ना आम्ही जे पक्षाचे जे ज्येष्ठ आहे ना, त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच एक कामं करणार आहे.
बरोबर.
आणि एक नंबर प्रभागामध्ये मी एकटाच नगरसेवक नसून आपले सगळे मतदार राजे नगरसेवक आहे आणि तुम्ही मला कधी पण फोन करा, माझा नंबर 24 तास चालूच राहील. तुमच्या ज्या समस्या असेल त्या मी नक्की पूर्ण करायचा प्रयत्न कराल माझ्या पक्षाच्या माध्यमातून. आणि तुमच्या सगळ्यांचे मी खूप खूप आभार मानतो आणि फायनल पॉईंटचे जे पण बघताय मला त्यांचा पण मी खूप आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. ठीक आहे.